नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून तर्फे आपण बघणार आहोत. चॅनल जर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 29 डिसेंबर 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 7850ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 2500, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे कांदा. तसे अकोलामध्ये 485 आवक, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. तसेच सातारामध्ये 101ची आवक, कमीत कमी दर 1000 रुपये, 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. तसेच कराडमध्ये 99ची आवक, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत दर 1300, सर्वसाधारण दर 1300. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 53,530ची आवक, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत दर 3200, सर्वसाधारण दर 1300. तसेच येवलामध्ये लाल कांदा 7500ची आवक, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत दर 2226, सर्वसाधारण दर 1850. तसेच येवला आदरसूलमध्ये लाल कांदा 2000ची आवक, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. तसेच धुळेमध्ये लाल कांदा 1493ची आवक, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. लासलगाव निफाडमध्ये लाल कांदा 675ची आवक, कमीत कमी दर 911 रुपये, जास्तीत दर 2200, सर्वसाधारण दर 1940 रुपये. हे होते 29 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.